नमस्कार. आज आपण एका अशा स्थानाबद्दल सविस्तर बोलणार आहोत जे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर श्रद्धा, निसर्ग आणि इतिहासाचा एक अद्भुत संगम आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर.
हम्म.
आपल्याकडे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर समग्र दर्शन यावर आधारित काही नोंदी आहेत.
अच्छा.
आणि त्यांच्या आधारे आपण या जागेचं महत्त्व, त्याचं वेगळेपण उलगडणार आहोत.
बरोबर.
हे फक्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक नाहीये, नाही का?
नाही, अजिबात नाही.
याची ओळख त्याहून खूप मोठी आहे.
आणि थोडी गुंतागुंतीची पण.
अगदी.
त्र्यंबकेश्वरचं वैशिष्ट्य त्याच्या याच बहुआयामीपणात आहे.
हम्म.
म्हणजे बघा, इथलं ज्योतिर्लिंग ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित रूप आहे.
हो.
जी गोष्ट इतर ज्योतिर्लिंगांमध्ये सहसा आढळत नाही.
बरोबर.
शिवाय दक्षिण भारताची जीवनदायिनी पवित्र गोदावरी नदीचा उगम अगदी थेट याच ज्योतिर्लिंगातून होतो.
थेट ज्योतिर्लिंगातून.
आणि या जागेचा इतिहास पण म्हणजे फक्त पौराणिक कथा नाहीत.
नाही.
त्यात संघर्ष आहे, पुनरुत्थान आहे. या सगळ्या गोष्टी मिळून त्र्यंबकेश्वरला एक खास दर्जा देतात खरं तर.
तर सुरुवात याच अद्वितीय ओळखीपासून करूया का?
हो, नक्कीच.
भारतात भगवान शिवांची बारा मुख्य ज्योतिर्लिंग आहेत हे आपल्याला माहीत आहे.
हां.
त्यातलं हे एक, पण जसं तुम्ही म्हणालात, हे खास आहे.
हो.
कारण इथलं लिंग हे त्रिमूर्ती स्वरूप आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित प्रतीक.
बरोबर.
म्हणजे हे फक्त शिवाचं स्थान नाहीये.
नाही.
नाशिकपासून साधारण अठ्ठावीस किलोमीटरवर आहे हे.
हो, सह्याद्रीच्या कुशीत.
ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी.
अगदी. आणि या त्रिमूर्ती स्वरूपामुळेच त्र्यंबकेश्वरचं महत्त्व एका विशिष्ट पंथापुरतं मर्यादित राहत नाही बरं का.
अच्छा.
म्हणजे म्हणजे इथे शैव, वैष्णव आणि शाक्त म्हणजे आदिशक्तीचे उपासक या तिन्ही प्रमुख हिंदू परंपरांचा एक प्रकारे संगम होतो.
हो का?
हो, हे एका व्यापक, सर्वसमावेशक हिंदू तत्वज्ञानाचं प्रतीक बनतं. म्हणजे इथे फक्त शिवभक्तच नाही.
तर विष्णुभक्त किंवा देवीचे उपासकही तितक्या श्रद्धेने येतात.
अगदी बरोबर. आणि यात भर पडते ती गोदावरीच्या उगमाची.
हम्म, दक्षिण गंगा म्हणतात तिला.
हो, आणि तिचा उगम थेट देवाच्या हृदयातून व्हावा हे या जागेचं पावित्र्य आणखीनच वाढवतं.
आणि ते पावित्र्य खरंच जाणवतं तिथे, मंदिरात पाऊल टाकता क्षणीच.
हो ना, एक वेगळी शांतता, एक ऊर्जा जाणवते.
तो घंटानाद, मंत्रोच्चार, गाभाऱ्यातला तो मंद प्रकाश आणि धुपाचा सुगंध, सगळं मिळून एक भारलेलं वातावरण तयार होतं तिथे.
हं. खरंय.
काळ्या पाषाणातलं ते भव्य मंदिर आणि मागे दिसणारे ते पर्वत, ब्रह्मगिरी, नीलगिरी, गंगाद्वार.
हो, ते दृश्य खूप सुंदर आहे.
केवळ सुंदर नाही, ते मनात एक श्रद्धेचा आणि आदराचा भाव निर्माण करतं.
अगदी खरंय. हे मंदिर म्हणजे केवळ दगडाची वास्तू नाहीये खरं तर, ते एक जिवंत केंद्र आहे.
हो.
हे चैतन्य केवळ लोकांच्या श्रद्धेतून येत नाही, तिथला तो नैसर्गरम्य परिसर, मंदिराची प्राचीन वास्तुकला आणि तिथे शतकानुशतके अखंड सुरू असलेली पूजा अर्चा.
या सगळ्याचा परिणाम आहे तो.
अगदी. या सगळ्यांच्या मिलाफातून ते तयार होतं.
आणि ज्योतिर्लिंगातून सतत वाहणारा गोदावरीचा प्रवाह.
तो जणू या चैतन्याचा पुरावाच आहे.
बरोबर, त्या जिवंतपणाचा पुरावा. इतकंच नाही तर मंदिराच्या परिसरात वेदशाळा आहेत, संस्कृत पाठशाळा चालतात.
अच्छा, म्हणजे हे शिक्षणाचं केंद्रही आहे.
हो तर, त्यामुळे हे केवळ तीर्थक्षेत्र नाही, तर ज्ञान आणि संस्कृती संवर्धनाचंही एक केंद्र आहे. म्हणूनच तिथल्या वातावरणात एक प्रकारची सात्विकता आणि ज्ञानाची आभा जाणवत राहते.
आता थोडं या स्थानाच्या मुळाशी जाऊया, म्हणजे पौराणिक कथांकडे.
हां.
या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेची जी कथा आहे, ती गौतम ऋषी आणि त्यांच्या पत्नी अहिल्येशी जोडलेली आहे.
हो, ती प्रसिद्ध कथा.
प्राचीन काळी हे ऋषी दाम्पत्य ब्रह्मगिरी पर्वतावर तपश्चर्या करत होते.
हां.
पण काही ऋषींनी त्यांच्यावर मत्सर केला आणि कपटाने त्यांच्यावर गोहत्येचं पातक लादलं.
हो, एक मायावी गाय पाठवली होती त्यांनी.
आणि ती अनावधानाने गौतम ऋषींच्या हातून मरण पावली. तपश्चर्या केली.
हो.
त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवाने त्यांना दर्शन दिलं आणि त्यांच्या विनंतीवरून गंगेला पृथ्वीवर अवतरित होण्यास सांगितलं.
हीच गंगा इथे गोदावरी किंवा गौतमी म्हणून ओळखली जाते.
अगदी. तिच्या पवित्र जलाने स्नान केल्यावर गौतम ऋषी पापमुक्त झाले, पण त्यांनी देवाकडे अजून एक मागणी केली.
की शिवाने लोकांच्या कल्याणासाठी इथेच वास करावा.
बरोबर. तेव्हा भगवान शिव इथे ब्रह्मा आणि विष्णू यांच्यासह ज्योतिर्लिंग रूपात कायमचे राहिले.
म्हणून त्र्यंबकेश्वर.
अगदी.
आणि यामुळेच त्र्यंबकेश्वरला पापमोचन आणि दोष निवारणाचं सर्वश्रेष्ठ स्थान मानलं जातं.
अच्छा.
आणि याच श्रद्धेपोटी नारायण नागबळी, कालसर्प शांती यांसारखे विशिष्ट विधी इथेच करण्याची परंपरा आहे.
म्हणजे जिथे महान ऋषींना त्यांच्या पातकातून मुक्ती मिळाली,
तिथे सामान्य माणसालाही त्याच्या दोषांपासून मुक्ती मिळेल अशी दृढ श्रद्धा आहे यामागे.
म्हणजे गौतम ऋषींची कथा आणि इथली विधी यांचा थेट संबंध आहे तर.
नक्कीच.
आणि गोदावरीच्या उगमाची कथा, ती पण रंजक आहे.
हं हं.
म्हणतात की शिवाने आपल्या जटा ब्रह्मगिरी पर्वतावर आपटल्या आणि त्यातून गंगेचा प्रवाह सुरू झाला.
हं.
ते ठिकाण म्हणजे गंगाद्वार.
हो, गंगाद्वार. तिथून ती गुप्त होते म्हणे.
आणि पुढे कुशावर्त तीर्थ नावाच्या कुंडात प्रकट होते.
बरोबर, कुशावर्त तीर्थ.
गौतम ऋषींशी संबंध असल्यामुळे तिला गौतमी हे नाव मिळालं.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे बरं का.
कोणती?
त्र्यंबकेश्वरमध्ये ज्योतिर्लिंग आणि गोदावरी नदी या दोन वेगळ्या गोष्टी नाहीयेत, त्या एक प्रकारे एकरूप आहेत.
अच्छा.
कसं? म्हणजे बघा, नदीचा उगम शिवाच्या अस्तित्वाचा भाग आहे, जटा. तिचा प्रवाह ज्योतिर्लिंगातूनच जातो.
हो.
आणि याच नदीत स्नान करून भाविक शुद्ध होतात. त्यामुळे कुशावर्त तीर्थात स्नान केल्याशिवाय त्र्यंबकेश्वरची यात्रा पूर्ण मानली जात नाही.
खरंच की हे एक सुंदर चक्र आहे. उगमापासून देवाच्या अस्तित्वातून भक्ताच्या शुद्धीकरणापर्यंतची एक यात्राच जणू.
अगदी बरोबर, प्रतिकात्मक यात्रा.
पण या स्थानाचा प्रवास फक्त पुराणांपासून आजपर्यंत असा सरळ रेषेत नाहीये.
नाही.
त्याला विध्वंस आणि संघर्षाचीही पार्श्वभूमी आहे. साधारण सोळाशे नव्वदच्या दशकात, औरंगजेबाच्या काळात.
हो, तेव्हा मंदिराचं नुकसान करण्यात आलं होतं.
अ, त्याच्या जागी दुसरी रचना उभारण्याचा प्रयत्नही झाला होता.
तो काळ मोठा आघाताचा होता मराठ्यांसाठी आणि हिंदू धर्मस्थळांसाठी.
नक्कीच. पण मराठ्यांनी पुन्हा आपलं वर्चस्व प्रस्थापित केल्यावर या पराभवाचं रूपांतर एका मोठ्या पुनरुत्थानात केलं.
हां.
तिसरे पेशवे बाळाजी बाजीराव, म्हणजे नानासाहेब पेशवे, त्यांनी ह्या मंदिराच्या पुनर्निर्माणाचा संकल्प सोडला.
नानासाहेब पेशव्यांनी?
हो, आणि हे काम सोपं नव्हतं. सतराशे पंचावन्न मध्ये कामाला सुरुवात झाली.
आणि पूर्ण व्हायला?
सतराशे शहाऐंशी साल उजाडलं. तब्बल एकतीस वर्ष हे बांधकाम सुरू होतं.
एकतीस वर्ष?
आणि त्या काळी यासाठी सोळा लाख रुपये खर्च आला होता.
सोळा लाख? त्यावेळेस ही प्रचंड रक्कम असणार.
हो तर. आज आपण जे भव्य काळ्या दगडातील सुंदर मंदिर पाहतो ना,
ते नानासाहेब पेशव्यांची दूरदृष्टी आणि मराठ्यांच्या धार्मिक अम, सांस्कृतिक अस्मितेचं प्रतीक आहे.
अगदी. हा केवळ जीर्णोद्धार नव्हता, ती एका आघातावर दिलेली सांस्कृतिक प्रतिक्रिया होती.
आणि आजचं मंदिर खरंच वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे.
हो ना?
पूर्णपणे काळ्या दगडात बांधलेलं, त्यावरचं कोरीव काम इतकं सुंदर आहे आणि गुंतागुंतीचं आहे.
हो, त्याची शैली पण वैशिष्ट्यपूर्ण आहे. उत्तर भारतीय नागर पद्धती
आणि महाराष्ट्रातील स्थानिक हेमाडपंथी शैली यांचं मिश्रण आहे.
बरोबर. हे मिश्रण सुद्धा त्या काळातील राजकीय आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचं प्रतीक असावं कदाचित.
असू शकतं. मंदिराच्या उंच शिखरावर पाच सोन्याचे कळश आहेत, ते दुरूनही चमकतात.
हम्म आणि त्यावर पंचधातूची ध्वजा आहे. ती विंचूरकर घराण्याने अर्पण केली आहे.
या मंदिराचं ऐतिहासिक आणि कलात्मक महत्त्व इतकं आहे की एकोणीसशे एक्केचाळीस सालीच त्याला राष्ट्रीय संरक्षित स्मारकाचा दर्जा मिळालाय.
हो, मंदिराचा नुसता गाभारा नाही, तर संपूर्ण परिसरच भव्य आहे. दोनशे पासष्ट फूट लांब आणि दोनशे अठरा फूट रुंद, एवढ्या मोठ्या जागेत हे मंदिर आहे.
आणि त्याला चारी बाजूनी दगडी तटबंदी आहे.
हो, पूर्वेकडचं प्रवेशद्वार मुख्य आहे, पण इतर दिशांनाही दरवाजे आहेत. पश्चिमेकडचा दरवाजा फक्त विशेष प्रसंगी उघडतात म्हणे.
अच्छा, जसं की महाशिवरात्रीला.
हो, कदाचित. आतमध्ये एक मोठा सभामंडप आहे.
हम्म.
या सगळ्या रचनेचा विचार केला तर ती भाविकांना एक विशिष्ट क्रमाने आध्यात्मिक अनुभवाकडे नेते.
कसं काय?
म्हणजे बाहेरच्या जगाहून आत येणं, तटबंदी ओलांडणं, मग कुशावर्त तीर्थात स्नान करून शुद्ध होणं.
मग सभामंडपात मनाची तयारी करणं.
आणि मग गर्भगृहात देवाचं दर्शन घेणं. ही एक विचारपूर्वक केलेली रचना आहे, एका प्रवासासारखी.
आणि त्या प्रवासाचा कळस म्हणजे गर्भगृहातलं ज्योतिर्लिंग दर्शन.
हो.
हे खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे इतर शिवमंदिरांसारखं उंच शाळुंकेवर नाही येते.
नाही, जमिनीच्या पातळीवर आहे, एका लहानशा खड्ड्यात, गर्तेत.
आणि त्यातही एक मोठं शिवलिंग नाही, अंगठ्याच्या आकाराची तीन लहान लिंग आहेत.
हो, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानली जातात ती.
आणि या तिन्ही लिंगांच्या मधून सतत गोदावरीचं पाणी पाझरत असतं.
बरोबर.
ही रचनाच खूप गूढ आणि अर्थपूर्ण वाटते.
नक्कीच. या रचनेमागे एक गहन प्रतीकशास्त्र आहे असं मानलं जातं.
काय?
ती खोलगट जागा किंवा गर्ता, ती म्हणजे निर्मितीच्या आधीची शून्यावस्था किंवा आदिशक्तीचं स्थान.
अच्छा.
त्यातील तीन लिंग म्हणजे विश्वाच्या तीन क्रिया, सृष्टी ब्रह्मा, स्थिती विष्णू आणि लय महेश.
आणि तो पाण्याचा प्रवाह?
तो म्हणजे जीवन, चैतन्य आणि काळाचा अखंड प्रवाह.
वाह! म्हणजे हे फक्त एक लिंग नाही, तर ते संपूर्ण हिंदू विश्वोत्पत्तीशास्त्र आणि तत्वज्ञान एका लहानशा रूपात मांडतोय.
अगदी तसंच. आणि या ज्योतिर्लिंगावर एक रत्नजडित सोन्याचा मुकुट ठेवला जातो.
हो, त्याबद्दल ऐकलंय, पांडवकालीन म्हणतात त्याला.
हो, हिरे, माणिक, पाचू यांनी जडलेला हा अतिशय सुंदर आणि मौल्यवान मुकुट आहे. तो रोज संध्याकाळी साधारण साडेचार ते पाच.
अर्धा तास फक्त.
हो, तेवढ्या वेळेत दर्शनासाठी ठेवला जातो. हा मुकुट या स्थानाचा संबंध थेट महाभारताच्या युगापर्यंत नेऊन पोहोचवतो.
हे सगळं ऐकून लक्षात येतंय की त्र्यंबकेश्वर हे केवळ दर्शनाचं ठिकाण नाहीये.
नाही, अजिबात नाही.
इथे अनेक विशेष पूजा आणि विधी केले जातात, जे शास्त्रानुसार फक्त इथेच करता येतात असं मानलं जातं.
बरोबर.
त्यामुळे इथे येणारे लोक केवळ पर्यटक किंवा सामान्य भाविक नसतात. अनेक जण आपल्या आयुष्यातील विशिष्ट अडचणींवर, दोषांवर आध्यात्मिक उपाय शोधण्यासाठी आलेले असतात.
हो, यातले मुख्य विधी म्हणजे नारायण नागबळी.
ते पितृदोष किंवा अकाली मृत्यू झालेल्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी करतात ना?
आणि सर्पदोषासाठी पण. अगदी. मग कालसर्प दोष शांती म्हणजे कुंडलीतील एका विशिष्ट ग्रहयोगामुळे येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी.
हम्म.
आणि त्रिपिंडी श्राद्ध हे पितरांच्या अनेक पिढ्यांच्या सद्गतीसाठी केलं जातं.
याशिवाय कुंभविवाह पण करतात म्हणे.
हो, मांगलिक दोषावर उपाय म्हणून. तसेच रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप असे नेहमीचे विधीही इथे मोठ्या प्रमाणावर होतात.
आणि हे विधी करण्याचा अधिकार वंशपरंपरेने चालत आलेला आहे असं ऐकलंय.
हो, तो फक्त स्थानिक पुरोहितांकडे आहे, ज्यांना ताम्रपत्रधारी गुरुजी म्हणून ओळखले जातं.
ताम्रपत्रधारी.
हो, कारण पेशव्यांच्या काळात त्यांना ताम्रपत्रांवर हे अधिकार लिहून देण्यात आले होते आणि तीच परंपरा आजही कायम आहे.
अरे वाह!
ही ताम्रपत्र म्हणजे केवळ अधिकारपत्र नाहीत, तर पेशव्यांच्या काळात धार्मिक परंपरांना कसं संस्थात्मक आणि कायदेशीर स्वरूप दिलं गेलं याचं उत्तम उदाहरण आहे.
खरे.
या पुरोहितांची आता पुरोहित संघ नावाची नोंदणीकृत संस्थासुद्धा आहे, जी या परंपरांचं जतन करते आणि बाहेरून येणाऱ्या भाविकांना योग्य मार्गदर्शन करते.
म्हणजे परंपरा आणि आधुनिक संघटन यांचा मिलाफ आहे हा?
अगदी. आणि यातून एक प्रश्नही निर्माण होतो की या प्राचीन परंपरा आजच्या आधुनिक जगातही आपलं महत्त्व कशा टिकवून आहेत, त्यांचं सामाजिक कार्य काय आहे?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.
हम्म.
या विधींसोबतच इथलं जीवन उत्सवांनी भारलेलं असतं, नाही का?
हो तर, महाशिवरात्री हा इथला सर्वात मोठा उत्सव.
रात्रभर दर्शन सुरू असते म्हणे.
हो, मंदिराला आकर्षक रोषणाई केली जाते, शिवपार्वती विवाहाचा प्रतिकात्मक सोहळा होतो आणि देवाची पालखी निघते.
आणि श्रावण महिना, विशेषतः सोमवार,
तेव्हा तर प्रचंड गर्दी असते. दर सोमवारी देवाचा पंचमुखी चांदीचा मुखवटा पालखीतून कुशावर्त तीर्थावर शाही स्नानासाठी नेला जातो.
<laughs> ते दृश्य पाहण्यासारखं असणार.
हो, खूप उत्साहाचं आणि भक्तिमय वातावरण असतं तेव्हा. आणि दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा.
तेव्हा तर काय गर्दी होत असेल.
तेव्हा तर हे ठिकाण साधू, संत आणि लाखो भाविकांनी अक्षरशः फुलून जातं.
कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात, तेव्हा रथयात्रा निघते.
हो, आणि दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मंदिरावर खास रोषणाई केली जाते.
म्हणजे हे उत्सव केवळ धार्मिक नाहीत?
नाही, ते या भागाच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक जीवनाचा अविभाज्य भाग आहेत.
आता जे लोक इथे भेट देऊ इच्छितात त्यांच्यासाठी थोडी उपयुक्त माहिती घेऊया.
हम्म.
साधारणपणे दर्शनाची वेळ सकाळी साडेपाच ते रात्री नऊ पर्यंत असते.
हो, पण श्रावण महिना किंवा विशेष उत्सव काळात यात बदल होतो.
बरोबर. श्रावणी सोमवारी तर पहाटे चार वाजल्यापासूनच दर्शन सुरू होतं म्हणे.
हो, रुद्राभिषेक सकाळी सात ते नऊ, दुपारची पूजा एक ते एकतीस आणि संध्याकाळची पूजा सात ते नऊ या वेळेत होते.
आणि तो सोन्याचा मुकुट,
त्याचं दर्शन संध्याकाळी साडेचार ते पाच, फक्त अर्धा तास.
गर्दीच्या दिवसात दर्शनाला खूप वेळ लागत असेल ना?
हो, एक ते चार तास किंवा जास्त वेळही लागू शकतो. पण आता भाविकांच्या सोयीसाठी बऱ्याच गोष्टी केल्या आहेत.
जसं की?
वातानुकूलित दर्शनबारी आहे, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, प्रथमोपचार केंद्र आहे आणि स्तनदा मातांसाठी हिरकिणी कक्ष अशी सुविधा पण आहे.
ही चांगली गोष्ट आहे.
इथे पोहोचणं तसं सोपं आहे. नाशिक शहरापासून साधारण अठ्ठावीस तीस किलोमीटर अंतरावर आहे हे ठिकाण.
म्हणजे रस्त्याने जाणं सोयीचं.
हो, राज्य परिवहन मंडळाच्या बसेस नाशिकमधून नियमितपणे सुटतात. जवळचं रेल्वे स्टेशन नाशिक रोड आहे, मंदिरापासून सुमारे चाळीस किलोमीटरवर.
आणि विमानतळ?
जवळचं विमानतळ नाशिक विमानतळ आहे, ओझरला. ते साधारण चोवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे.
राहण्याची सोय कशी आहे?
देवस्थान ट्रस्टचं भक्तनिवास आहे, पण त्यासाठी आधी चौकशी करावी लागते. त्याशिवाय त्र्यंबकेश्वरमध्ये अनेक खाजगी हॉटेल्स, लॉज आणि धर्मशाळा आहेत, त्यामुळे निवासाची अडचण येत नाही सहसा.
पण त्र्यंबकेश्वरची भेट म्हणजे फक्त मंदिरात जाऊन दर्शन घेणं इतकंच नाही, नाही का?
अजिबात नाही. तिथला परिसरही तितकाच महत्वाचा आहे. ब्रह्मगिरी पर्वत.
तो तर या सगळ्या कथेचा केंद्रबिंदू आहे.
अगदी. गोदावरीचं प्रत्यक्ष उगमस्थान तिथेच आहे. गौतम ऋषींची तपोभूमी तिथेच होती.
अनेक जण ट्रेकिंगसाठी जातात तिथे आणि श्रावणात प्रदक्षिणा घालतात.
हो, आणि शंकराच्या जटा जिथे आदळल्या आणि गंगा प्रकट झाली, ते गंगाद्वार मंदिरही याच पर्वतावर आहे.
आणि ब्रह्मगिरीवरून उगम पाहून गोदावरी जिथे पहिल्यांदा प्रकट होते ते कुशावर्त तीर्थ.
हो, या कुंडालाही खूप महत्त्व आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्याचं मुख्य शाही स्नान इथेच होतं.
आणि दर्शनापूर्वी इथे स्नान करण्याची परंपरा आहे.
बरोबर. हे पुन्हा तेच दर्शवतं की त्र्यंबकेश्वरचं पावित्र्य हे केवळ मंदिराच्या भिंतींपुरतं मर्यादित नाही.
तिथला निसर्ग, पर्वत, नदी, कुंड हे सगळं त्या देवत्वाचाच एक विस्तारित भाग आहे.
अगदी. याशिवाय जवळच संत ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ आणि गुरु
संत निवृत्तीनाथ महाराज.
हो, त्यांची समाधी आहे. ते वारकरी संप्रदायाचं एक महत्वाचं केंद्र आहे.
आणि जर थोडा वेळ असेल तर आसपास फिरण्यासारखी अजूनही बरीच ठिकाणं आहेत.
हो तर अंजनेरी पर्वत आहे, जे हनुमानाचं जन्मस्थान मानलं जातं.
तो एक चांगला ट्रेकिंग स्पॉट पण आहे.
हो, नाशिक शहरातच पंचवटी, रामकुंड, काळाराम मंदिर यांसारख्या रामायणाशी संबंधित अनेक पवित्र स्थळं आहेत.
निसर्गाची आवड असणाऱ्यांसाठी
जवळचा दुगारवाडी धबधबा आहे किंवा थोडे साहसी असाल तर हरिहर किल्ला आहे.
आणि जवळच वणीला सप्तशृंगी देवीचं प्रसिद्ध शक्तिपीठही आहे.
बरोबर. म्हणजे त्र्यंबकेश्वरची यात्रा ही एका मोठ्या धार्मिक आणि सांस्कृतिक परिसराच्या अनुभवाचा भाग होऊ शकते.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण त्र्यंबकेश्वरच्या अनेक पैलूंचा आढावा घेतला.
हम्म.
त्याचं अद्वितीय त्रिमूर्ती स्वरूप, गोदावरीचा उगम आणि तिचं ज्योतिर्लिंगाशी असलेलं नातं,
गौतम ऋषींची कथा आणि त्यातून निर्माण झालेले विशेष विधी,
पेशव्यांनी केलेला जीर्णोद्धार आणि त्यामागचा सांस्कृतिक संदेश,
मंदिराची वास्तुकला आणि त्यातील प्रतीकवाद.
आणि तिथलं चैतन्यमय उत्सवी वातावरण, या सगळ्या माहितीचा एकत्रित विचार करता काय दिसतं आपल्याला?
हो. मला वाटतं एक गोष्ट नक्की स्पष्ट होते की त्र्यंबकेश्वर हे केवळ एका देवतेचं किंवा एका पंथाचं तीर्थक्षेत्र नाहीये.
नाही.
ते शैव, वैष्णव आणि शाक्त परंपरांना एकत्र आणणारं, निसर्ग आणि श्रद्धा यांना जोडणारं, इतिहास आणि वर्तमान यांचा संगम साधणारं एक बहुआयामी केंद्र आहे.
अगदी. जिथे नदी आणि देव एकरूप होतात, जिथे पौराणिक कथा आजही लोकांच्या जीवनाचा आणि श्रद्धेचा भाग आहेत.
आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
कोणता?
एखादं स्थान इतकं महत्वाचं कसं बनतं? केवळ एका पौराणिक कथेमुळे की तिथल्या भौगोलिक वैशिष्ट्यांमुळे की ऐतिहासिक घटनांमुळे की या सगळ्यांच्या एकत्रित परिणामामुळे?
हम्म.
त्र्यंबकेश्वर हे उत्तम उदाहरण आहे की कसं एखादं पवित्र स्थळ विविध श्रद्धा, इतिहास, निसर्गाची देणगी आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेली मानवी भक्ती यांच्या गुंतागुंतीच्या संगमातून इतकं चिरंतन आणि महत्त्वपूर्ण बनतं.
बरोबर.
ते वेगवेगळ्या परंपरांमध्ये एक समान धागा कसं विणतं आणि लोकांना वर्षानुवर्ष आकर्षित करत राहतं, यावर नक्कीच अधिक विचार करायला हवा.